रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अगदी सामर्थ्याने, अधिकाराने किंवा किंवा कुठलीच काळजी न करता निश्चिंत राहून तुझ्यापर्यंत पोहोचावं. तुझ्यापर्यंत आलो, इतका निश्चिंत झालो देवा, काय सांगावं तुला. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील. तुझ्या दारी आलो आणि कळलं तू सांभाळतोयस, काळजी करण्यात मजा. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा शस्त्र उचलायचं नाहीस तू. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला, देवाला सहन झालं नाही. देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव असून वचन मोडलं. देव म्हणले स्वतःचं वचन मोडेल, पण डोळ्यात देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. माझं सगळ्यात मोठं वचन भक्ताचं रक्षण करणं आहे. मग एवढं सामर्थ्य जर देव आमचं टिकवत असेल तर काय हरकत आहे. मग आम्ही म्हटलं बाबा काय जे काही आहे ते तुझ्यापाशीच आहे. मग दृष्टीनं फिरे, मग आम्ही कुठे पळत नाही. ज्या दिवशी तुला पाहिलं खरं कळालं, ज्या दिवशी खरं कळालं, आता कुठे, आता कुठंच नाही महाराज. माझे चित्त तुझे पाया आता थांबलो, मिठी पडली याचा अर्थ तुका म्हणे घालू तयावरी पाहू हा संसार. निश्चिंतपणे सर्व काही तुझ्या चरणावर, तुझ्या मस्तकावर ठेवलं आणि सोडून दिलं. आता तिसरं महाराज म्हटले काय भेटलं? काही नाही म्हणे. माऊली सांगतात ती लवणाची कुंजरे सुदलिया लवण सागरे नोहेची माघारे परती जेवी. बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला आणि माघारी आणून दाखवला. तुम्ही आहात का? तुम्ही कीर्तन लक्ष देऊन ऐकताय ना? ऐकत जा, हा गरज असते. उगाच बसण्यात मजा. हत्ती कशाचा नेला कुठं? सागरात धुतला ना आणला. हत्ती कशाचा? हा कळलं त्यालाच, कळलं महाराज. मिठाचा हत्ती सागरात नेल्यावर माघारी येईल का? लवण मीठ कुंजरे हत्ती, ती लवणाची कुंजरे सुदलिया लवण सागरे नोहेची माघारे परती जीवी. अगदीच तुकोबाराय म्हणतात आमचं तसंच आहे देवा.
नोहे नोहे सारिता नोहे नोहे सारिता.
असं कसं काय झालं? तुम्ही देवस्वरूपी झाला, अहो कसं काय झालं काय विचारता? जीव दिला जाना जे देही गेले आशा पाशा. मग अगदी सत्य आहे ना, विषय तो त्यांचा झाला. काय अवघड राहिलं? अहो साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा, वेश्येची पोरगी, कीर्तन नामदेवरायाचं, नामदेवरायाच्या कीर्तनात ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा, कीर्तन ऐकायला बसलेल्या कान्होपात्रा शेजार पाजारची माणसं म्हणली नाचणारीची जात कीर्तन ऐकायला बसली, आता हिनं कीर्तन ऐकायची ना आम्ही काय करायचं? लोकच होती आजही तशीच. लय अवघड आहे. शांत कीर्तन करा नेबळाट होतो, त्याला काय कळा होती होय. थोडं हसून खेळून कीर्तन करा, हा येत काय नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं. अरे करू काय? विनोद नाही केला तुम्ही बसत नाही. म्हणजे माणसाची इतकी विचित्र मेंटॅलिटी आहे ना, काही करा लोक गोरी बायको केली तरी म्हणणार बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणणार आई गो यांनी बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवतो का याला? तर बायको तर करू दे बाबा, परमार्थाचं मरू दे. लय बाबा समाज बाबा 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 लय बेकार बाबा. हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे बाबा, लय अवघड आहे लोकांचं. आणि काय लोक तोंडावर इतकं गोड बोलतात ना, कीर्तन झालं की म्हणणार ताई छान कीर्तन झालं, ताई लगे मंडपावरच. आता याची अक्कल ताईला पाहिजे, जो म्हणलाय त्यांना जीवनात कीर्तनच पहिल्यांदा ऐकले. माझं म्हणणंच असं आहे, लोकांचं बोलणंही मनावर घेऊ नये आणि लोकांचं कौतुकही मनावर घेऊ नये. स्थिर राहाल तुम्ही, जे काही येते स्वतःशी प्रामाणिक राहा. जोपर्यंत स्वतःशी प्रामाणिक आहे तोपर्यंत विटेवरचा मालक तुमची साथ सोडणार. जे काही खरं आहे ते सांगा, मी अशी आहे ना अशीच आहे, तशी आहे ना तशीच आहे. ते ब्रह्मचारी राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून परमार्थ करा, देव लवकर भेटेल तुम्हाला. हे सांगत जाऊ नका मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, मी हे खात नाही, मी ते खात नाही. सगळं खातो तू, नजरेच्या आड खातो फक्त, सगळं खातो तू, सगळं करतो तू, तू फक्त नजरेच्या आड करतो ना आम्ही नजरेसमोर करतो. आमचं फक्त लोकाला दिसतं, तुझं दिसत. मूर्खाचा बाजार आहे. लोक लय भारी म्हणतात मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, मी इथं बसत नाही, मी आसनाशिवाय बसत नाही, मी ह्याच्याशिवाय बसत नाही, आपल्याला हेच लागतं, आपल्याला हेच खायला जमत नाही, आपल्याला चहा जमत नाही, दूध जमतं. वा, बरोबर आहे, चहापेक्षा दुधाची किंमत जास्त आहे बाबा. काय आहे का तू? विनंती आहे, जे काही आहात स्वतःशी तरी प्रामाणिक राहा. सामान्य मुलगी आहे ना आपण, सामान्य कीर्तन परंपरेनं पदरात पडलं भाग्य सामान्य आहे. जशा तुमच्या पोरी आहेत तसे एवढा आम्ही काय अधिकारी व्यक्तिमत्व नाहीये, हे लक्षात घेत चला. जे तुमचं बी लय अवघड आहे. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हण, अरे भूत आहे का तू? जरा प्रॅक्टिकली पण विचार करीत जा केला का. अशी महाराज लोकांच्या पाया पडून पोरं झाली असती, बायको काही जगानं बॉबलाई केली असती. रे थोडं ए मी नाही म्हणत बरं, तुकोबाराय म्हणतात नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती.
तरी का करणे लागे पती.
काय विचार काय वर नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान.
ज्ञान.
चुकीचा परमार्थ करू न लगती सायास, सुखे येतो घरा.
नारायण
फक्त अवस्था अशी ठेवा, माझे चित्त तुझे.
पाया
तुम्ही कुठे असू द्या, असोनी पण जीवे वेगू.
संसारी करी.
कुठल्याही परिस्थितीमध्ये देवाला न विसरावं एवढी ताकद तुम्ही निर्माण केली ना, विठेवरचा मालक तुम्हाला येऊन रक्षण करणार आहे बघा. काही नाही, फक्त कुठल्याही स्थितीमध्ये देव विसरायचा नाही. पण त्याच्या इतकं कसं अरे त्याच्या इतकं देखणं कुणी आहे सांगा. शंकराचार्य वर्णन करतात बघा. मधुरम वर्तनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती निरखिलम मधुरम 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 वर्तनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. विचार आला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल, मनात आलं त्याचं हृदय एवढं गोड असेल, त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मिठी पडली आपोआप तुझा झालो.
पंढरी राया.
तू सांभाळतोय म्हणलं मी कशाला चिंता करायची, मालक आहे म्हणलं बायकोन चिंता करावी का? आणि आमच्यासाठी एकच मालक आहे, मृत्यूलोकी एक नगर आहे, त्याचं नाव पंढरपूर. येथील मोकाशी, मोकाशी मतलब मालक, येथील मोकाशी तुम्हासी विठेवर, तेथील मोकाशी तुम्हासी विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, त्या माझा चेतवनी दाखवा दिलाचा सोडरा. पुतण्या एकमेव आहे. जेव्हा नव्हतं चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हतं चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचली पंढरी मग वैकुंठ धनी अधिरची पंढरी मग वैकुंठ. हे सुरुवातीचं घर आहे, इथून सुरुवात आहे. हा खरा मालक आहे. जनाई म्हणते बघा, जबाई जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, माझ्या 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 मूळच्या घराला, मूळच माझ्या मूळच्या घराला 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 माझ्या मूळच्या घराला. हे मूळचं घर आहे, जिथून सुरुवात आहे. आणि असं दुसरीकडे नाही. ऐसे चंद्रभागा इथे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा इथे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा इथे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा इथे भीमा तीर. ऐसा विठेवर देव तोथे, ऐसा विठेवर. एकमेव ठिकाण आहे जिथं असा मालक आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.